सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बघणार आहोत जी पासून सुरू होणारे शब्द. वन, गेम म्हणजे खेळ. टू, गॅप म्हणजे फट. थ्री, गारलँड म्हणजे हार किंवा माळ. फोर, गार्लिक म्हणजे लसूण. फाईव्ह, गॅस म्हणजे वायू. सिक्स, गेट म्हणजे फाटक. सेवन, गॅदर म्हणजे गोळा करणे. एट, गॅदरिंग म्हणजे संमेलन. नाईन, जंटल म्हणजे सौम्य. 10, जॉग्रफी म्हणजे भूगोल. 11, जंटलमॅन म्हणजे सद्गृहस्थ. 12, गेट म्हणजे मिळणे. 13, गिफ्ट म्हणजे भेटवस्तू. 14, जिंजर म्हणजे आले. 15, जिराफ म्हणजे जिराफ. 16, गर्ल म्हणजे मुलगी. 17, गिव म्हणजे देणे. 18, ग्लास म्हणजे काच. 19, ग्लासेस म्हणजे चष्मा. 20, ग्लिम म्हणजे चमक. 21, ग्लो म्हणजे चमकणे. 22, गो म्हणजे जाणे. 23, गोट म्हणजे बकरी. 24, गॉड म्हणजे देव. 25, गॉडेस म्हणजे देवी. 26, गोल्ड म्हणजे सोने. 27, गोल्डन म्हणजे सोनेरी. 28, गुड म्हणजे चांगला. 29, गूज म्हणजे हंस. 30, ग्रेन म्हणजे धान्य. 31, ग्रँड म्हणजे भव्य. 32, ग्रँडचाइल्ड म्हणजे नातवंड. 33, ग्रँडडॉटर म्हणजे नात. 34, ग्रँडफादर म्हणजे आजोबा. 35, ग्रँडमदर म्हणजे आजी. 36, ग्रँडसन म्हणजे नातू. 37, ग्रेप्स म्हणजे द्राक्ष. 38, ग्रास म्हणजे गवत. 39, ग्रेट म्हणजे किसणे. 40, ग्रेज म्हणजे चरणे.
41 ग्रीन म्हणजे हिरवा. 42 ग्रेट म्हणजे महान. 43 ग्रीटिंग म्हणजे शुभेच्छा. 44 ग्राइंड म्हणजे दळणे. 45 ग्राउंड म्हणजे जमीन. 46 ग्राउंडनट म्हणजे भुईमूग. 47 ग्रुप म्हणजे गट. 48 ग्रो म्हणजे वाढणे. 49 गोवा म्हणजे पेरू. 50 गेस म्हणजे तर्क करणे. MASTER MORE DEEP ART. धन्यवाद. दीपक बळीराम मोरे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा कानळद.